akola जिल्ह्यातील चानी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावातील शाळेतील शिक्षकाने शाळेत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवार 11 नोव्हेंबर रोजी उघडकीस आला आहे. तर या प्रकरणी आरोपी शिक्षक सुधाकर जानकीराम पांडे यास पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी शिक्षकाने गेल्या 6 दिवसांपूर्वी शाळेतच 5 अल्पवयीन मुलीसोबत अनुचित वर्तन केले आणि यापैकी एका पीडित विद्यार्थिनीने घरी जाऊन आपल्यासोबत झालेल्या प्रकाराची माहिती कुटुंबियांना दिली. संतप्त पालकांनी तत्काळ चानी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. फिर्यादीच्या जबाबी रिपोर्टवरून आरोपी शिक्षकाविरुद्ध अपराध क्रमांक 303 2025 कलम 74 भारतीय न्याय संहिता व 8, 10, 12 पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर पुढील तपास ठाणेदार रवींद्र लांडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विजय घुगे, सुधाकर करवते करीत आहेत. तर या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून शाळेत आणि परिसरामध्ये सुरक्षा
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.